सांगली जिल्ह्यातील ऋतुजा राजगे या गर्भवती महिलेनं धर्मांतरणास विरोध करत आत्महत्या केली. तिला न्याय मिळावा आणि सरकारनं धर्मांतरण बंदी कायदा, धर्मांतरणास विरोध करणाऱ्या प्रत्येकावर कारवाई करावी आणि लव जिहाद विरोधी कायदा करावा या मागण्यांसाठी सोमवारी सकल हिंदू समाजाच्या वतीनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयावर शक्ती ऋतुजा या बॅनरखाली निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवतीर्थावरून सुरू झालेला हा मोर्चा मुख्य मार्गावरून प्रांत कार्यालयासमोर पोहोचला. यावेळी आमदार पडळकर यांनी गोरगरीब सर्वसामान्य हिंदू बांधवांना फसवून मदतीचं आमिष दाखवून आजही अनेक ठिकाणी धर्मांतरणाचे प्रकार सुरू आहेत. लव जिहादच्या नावाखाली हिंदू महिला भगिनींना फसवलं जात आहे. त्यामुळे प्रत्येकानं सजग राहण्याचं आवाहन केलं. पंढरपूरच्या वारीबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या अबू आझमी यांचा येणाऱ्या अधिवेशनात समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं या विरोधात त्वरित पावलं उचलावीत, अन्यथा या विरोधात मोठा आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला. धर्मांतरण विरोधी कायद्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि लव जिहाद विरोधी कायद्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची नावं द्यावीत. ऋतुजा राजगे हिचा विवाह लावणाऱ्या पाद्रीबरोबरच मध्यस्थी करणाऱ्या कोल्हापूर महसूल खात्यातील कोळी नामक नायब तहसीलदारावर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली. दरम्यान 5 महिलांच्या शिष्टमंडळानं प्रांताधिकारी दीपक शिंदे यांची भेट घेऊन निवेदन दिलं. या मोर्चात आमदार राहुल आवाडे, गजानन महाजन, शिवजी व्यास यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.